तुला टाकते.
डायरेक्ट.
नमस्कार. दिसत नाही यात तुम्ही.
अंधार आहे.
काय आहे तुमच्या गावात अंधार?
इकडे इकडे पण
काय आहे तुमच्या गावात अंधार?
इकडे पण वाडी आहे.
काय आहे तुमच्या गावात अंधार आहे?
कणकवलीला जावं लागतं.
हाय.
हाय गाय, मी रात्रीचा दिसत नाही.
रेकॉर्डिंग झालंय हा मला, आणि मी टाकते, तुला माहित आहे मी टाकते.
अरे नको
तुला माहित आहे. दिसत नाही गाडीत, दिसत नाहीयेस रे तू.
आमच्या सगळ्या भाज्या गोंधळाला आल्या आहेत. आमची जत्रा गावची जत्रा आहे, गोंधळाला आल्या आमच्या भाज्या. पिटपिटी पिटपिटी.
पीठ.
सॉरी. हा या या.
चला येतो नंतर. नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं सगळ्यांचं माझ्या व्हिडिओत खूप खूप स्वागत करते. तर आज आपण जाणार आहोत कुसबे गावातील श्रीदेवी भगवतीच्या गोंधळाला. तर मंडळी, कोकणामध्ये विविध वैशिष्ट्यांनी नटलेली देवदेवतांचे अनेक मंदिरे आपण पाहिली असतीलच. प्रत्येक गावात ग्रामदैवत असणे हे तेथील परंपरा असून परमेश्वरी शक्तीची विविध रूपात भक्तिभावाने आणि श्रद्धेने जोपासना केली जाते. आजही तेथे अस्तित्वात असणाऱ्या गावरहाटीच्या अधीन राहून सर्व धार्मिक सण उत्सव खूप मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. ही मंदिरे माणसांच्या परस्परांशी जोडण्याचे काम करतात. सर्व भक्तजनांच्या पाठीशी असणारी कुसबे गावाची ग्रामदैवत श्रीलिंग भगवती देवी जागृत देवस्थान म्हणून परिचित आहे. समस्त कुसबे ग्रामस्थांचे श्रद्धास्थान असलेली श्री भगवती देवीचा वार्षिक जत्रोत्सव मंगळवार दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी खूप मोठ्या उत्साहात साजरा झाला. चला तर मग पाहूया.
आमच्या घरी
हे पहिले आम्हा जुन्या घरी
नंतर इथून मंदिरात रात्री.
मंदिरात याला काय बोलतात?
संबळ. संबळ आता ते वाजून दाखवतो.
तर मंडळी, हे जुनं घर आहे आमच्या मामाचं. तर गोंधळी लोक मंदिरात जायच्या आधी पहिलं इथे येतात. सो इथे येऊन गोंधळाचं सगळं साहित्य इथे तयार केलं जातं, म्हणजे दिवटी वगैरे ते इथे बनवलं जातं.
नाही, दिसतंय.
याला चाट, संबळमध्ये याला चाट म्हणतात, याला दीम म्हणतात.
अच्छा, ओके.
याला कुडपणं आणि स्टिक.
स्टिक.
गाडी.
हे साहित्य.
भगवती देवी गोंधळानिमित्त संपूर्ण मंदिरात देवीच्या गाभाऱ्यात करण्यात आलेल्या आकर्षक सजावटीने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले होते. तर इथे घटाची मांडणी सुरू आहे आणि त्याचं काम इथे सगळं सुरू आहे. आणि हे आहेत आमचे आबाजोबा.
कसली ऑर्डर?
साईड द्यावा म्हणून.
नाही तर काय.
तुला माहिती आहे, परत भीक घालतो ना तेव्हा परत
ए ते बरोबर हे कर तिकडे. हा, इकडे तिकडे बघा ना, हसत राहा नको.
त्याला सांगितलंय समोर जाऊन मारू वाया.
हा ते हा. बघा तुम्ही राहा बोलत.
याच्या सगळ्या रेकॉर्ड होता, मी उगीच नाही सांगले त्याका रेकॉर्ड करून.
हा.
घटस्थापना करून झालेली आहे आणि आता इथे पूजा चालू आहे. सो गावकऱ्यांच्या हस्ते या घटाची पूजा केली जाते. तर हे सगळे माझे मामा आहेत. हा किशोर मामा आहे, हा आदू मामा आहे आणि हा अभि मामा आहे. सो याने एक बिल्ला पण लावलाय. काय लावलंय हे? ओ, स्वयंसेवक नंबर 7. अच्छा. <laughs> तर इथे तातू आजोबांची पूजा करून झालेली आहे. सो आता नेक्स्ट पालखी निघेल.
आमचे सगळे मामा गावकरी आहेत, सो गावकऱ्यांचो मान ह्यो मोठो असता. आणि आता आदू मामा पूजा करतोय. तर मंडळी, आता पालखी निघालेली आहे आणि मंदिराला एक प्रदक्षिणा होईल. गर्दी पण खूप होती, प्रचंड गर्दी होती. मुंबईकरा, चाकरमानी, माहेरवासिनी सगळी खूप उत्साहात लोक होती.
काढला दिसला तिथे.
हसली गोड गाली कानया हसली गोड गाली, नटून स्वार पालखीत झाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी भवानी गरबा खेळाया निघाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी भवानी गरबा खेळाया निघाली. खेळता खेळ बाई कडवट सणाचा, घेती आनंद नवरत्नाच्या सणाचा, घेती आनंद नवरत्नाच्या सणाचा, शिंगाराचा साज पायी तोडा वाज, शिंगाराचा साज पायी तोडा वाज, पैठणीची साडी आई न्याली, पैठणीची साडी आई न्याली, माझी भवानी गरबा खेळाया निघाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी भवानी गरबा खेळाया निघाली.
इकडे बघ,
पालखीची प्रदक्षिणा झालेली आहे, तर आता गोंधळाला सुरुवात होईल.
काय सांगू?
ही सुप्रिया मामी, ही शोभा मामी, सो सगळ्या माम्या भेटल्या.
बोलायला सांग, कसं बोलायचं?
काय बोलायचं माहिती आहे? माझ्या नदीच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि घंटा वाजवायला विसरू नका.
हे फक्त
माझ्या
इकडे बोलायचंय.
बोलायचं आहे मला.
तर इथे ही दिवटी पेटवली जाते. तर मंडळी, अशा प्रकारे गोंधळी लोक तयार झालेली आहेत रात्रभर गोंधळाचं जागरण करायला.
अंबिका अंबिका जगदंबा तू माय भवानी, तुझे गुण वर्णिता लागले विश्व
लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळी लोक उत्साहाने या गोंधळात सहभागी झालेली.
मल्हारी मार्तंड जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार, मल्हारी मार्तंड जय मल्हार. रुसला का मजवरी मल्हारी, रुसला का मजवरी, रुसला का मजवरी मल्हारी, रुसला का मजवरी, रुसला का मजवरी मल्हारी, रुसला का मजवरी, रुसला का मजवरी मल्हारी, रुसला का मजवरी. आली घरा जगदंबा माझी, पाहुणी आली घरा. आली आली पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा. आली घरा जगदंबा माझी पाहुणी आली घरा. आली आली पाहुणी आली घरा, जगदंबा माझी पाहुणी आली घरा. वा वा वा, काय तर काय व्हायचं या देवीच्या उत्सवाला जर आपण झोपलो तर कधीतरी तुमच्यावर संकट येणार आणि तेव्हा तुम्ही देवीला हाक मारणार, तेव्हा देवी पण हेच सांगणार, काय सांगणार? माझ्या उत्सवाला तुला झोप आली होती, जरा थांब जरा 5 मिनिटं, जरा गडबड आहे माझी. म्हणून बाबा या आदिमाया शक्तीच्या गोंधळाला सर्वांनी मिळून किमान 2 तास तरी आपण जागरण केलं पाहिजे.
I love Kusbe.
दुसरी टिकली.
मंदिराच्या परिसरात हा असा एक सेल्फी पॉइंट पण केलेला आणि विविध वस्तूंसह खाद्यपदार्थांची पण अनेक दुकाने थाटली गेलेली. तर हैसर आम्ही वाईटचे पोजी मारलं आणि जत्रा फिराक गेलो. नली आजीचा खाजा वगैरे घेऊन पण झालेला.
बॅकग्राऊंड पाडता बरोबर नाही, सगळं लाईट येतं, लाईट येतं.
जरा सांगा कुसब्याबद्दल. बोल जरा, दोन शब्द बोल माझ्या व्हिडिओसाठी.
आमची भाची आहे, एकदम सुंदर व्हिडिओ करते, प्रत्यक्ष बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.
Okay, thank you.
आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका
आणि घंटा पण वाजवायला विसरू नका.
बघितलं, यांच्या गावची जत्रा आणि हे आम्हाला काही विचारत नाही. तू बसलायस, तू बसलायस बघ, कोबी मंचुरियनच्या दुकानात कोण बसलाय? आईस्क्रीम. बोल जरा माझ्या व्हिडिओसाठी दोन शब्द.
काय बोला?
काय पण बोल. तो बोलला, तो बोलला, तू बोल आता काय.
मी बोललो.
मागं बोला.
ए, सांग ह्याला बोलायला.
अरे बोल ना.
फेमस होणार तू बघ.
युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
मी कमी आलो.
राहा.
तुझा एक डायलॉग बोल त्याच्यात एक
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
वाय गेले काय?
मामाला एक पेपेत्रा घेऊन देऊया ग.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी
आजी भजी होया आ भजी. सेल्फी पॉइंट केलाय पण काळोख येतो, काळोख.
लाईट मध्ये ना कलर कलरच्या ठेवल्यात आम्ही. ओके, त्याप्रमाणे ते
तरी काळोख येतो, तरी काळोख येतो, तरी काळोख येतो.
गावकार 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 गावकार.
जत्रेतली भजी ना खूप टेस्टी लागता. सो भजीचो आस्वाद घेतलो आणि घरच्या दिशेच्या वाटेन गेलो. रात्री लेट येऊन सुद्धा मला सकाळीच लवकर उठावं लागलं, कारण मला जायचं होतं ऑफिसला. आणि मी उठायच्या आधी दोन्ही आजी उठून पोळी पण करायला सुरुवात केलेली त्यांनी.
सकाळी सकाळी पोळी, जागरणीची पोळी. अजून झोपलेत. जागरण अजून निवाळली नाही. एक चुलीवरचे आणि एक गॅसवरचे.
दीदीच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, बेल आयकॉनमध्ये विसरू नका. माझ्या दीदीच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
तर अशा प्रकारे माझ्या मामाच्या गावचा म्हणजेच कुसबे गावचा श्रीदेवी भगवतीचा गोंधळ होता. सो खूप मज्जा आली. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. सो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.